सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा पंढरपूरमध्ये नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर संत नामदेव पायरी येथे नारळ फोडून करण्यात आला. सुशीलकुमार शिंदे हे देखील आपल्या प्रचाराचा शुभारंभ श्री विठ्ठलाच्या चरणी नारळ फोडूनच करीत आले होते. यावेळी महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना प्रणिती शिंदे यांनी भाजपवर जोरदार टीका केली. जनतेच्या मनात भाजपच्या विरोधात प्रचंड रोष असल्याचं म्हटलेलं आहे. तर उद्या सुशीलकुमार शिंदे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत प्रणिती शिंदे या उमेदवारी अर्ज भरणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी विठ्ठलाच्या चरणी आपण प्रचाराचा शुभारंभ केला आणि आज 7 ठिकाणी रामनवमी निमित्त आपण हे करत आहोत आणि त्याच पद्धतीत त्या परंपरेला आपण पुढे नेत आहोत. विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केली की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर आणि या महाराष्ट्राला संकटापासून मुक्त कर अशी प्रार्थना मी विठ्ठलाच्या चरणी केली. आणि त्याचसोबत मी नेहमी जेव्हा विठ्ठलाकडे येते तेव्हा माझ्या मनात कृतज्ञतेची भावना असते आणि भरून येतं मन जेव्हा विठ्ठलाचं दर्शन मिळतं. आणि त्याच पद्धतीत आज देखील मन आमचं भरून आलं. आज नामदेव पायरीपाशी आपण प्रचाराचा नारळ फोडून वाढून त्या ठिकाणी शुभारंभ केला.
रामनवमीचा
रामनवमी चांगला दिवस असतो, चांगला दिवस असतो म्हणून तो मुहूर्त आहे.
अर्ज ठेवलाय का पायावर? माझा प्रश्न राहिला तसंच. आपण दरवेळेस
अर्ज ठेव, कारण का आज मुखदर्शन होत आहे म्हणून अर्ज तो ठेवलाच जातो, तो प्रत्येक वेळेस तशीच प्रथा आहे. उद्या तो ठेवला जाईल वेगवेगळ्या ठिकाणी. आम्ही या 7 ठिकाणी ठेवणं शक्य नाही. आज प्रचाराचा नारळचा शुभारंभ इथे झाला.
उद्या अर्ज भरणार
40 वर्षापासून विकास केला नाही असं काल आरोप फडणवीस साहेबांनी केला.
काय काय
सोलापूर जिल्ह्याचा 40 वर्षापासून विकास झाला नाही.
सोलापूर जिल्ह्यात 25 वर्ष त्यांचेच खासदार होते,
नाही.
ताई, काल devendrafadnavis म्हणाले की ही निवडणूक सातपुतेंची नाही, शिंदेची नाही, तर
त्यांच्याकडे आता दुसरं काहीच राहिलं नाही बोलायला.
नरेंद्र मोदी आणि राहुल गांधीची असं का म्हटलं जातंय?
ते कारण का बघा, मुद्द्याचं बघितलं तर सोलापुरात त्यांनी काही काम केलं नाही, त्या उमेदवाराला कोणी ओळखत नाही आणि अजूनही त्यांना वाटतं की ते फॅक्टर आहे, मोदीजींचं फॅक्टर आहे आणि त्यावरच म्हणजे अजून तुम्ही लोकांना किती अपमान करणार आहात लोकांचा आणि तुम्ही अजून किती लोकांना फसवणार आहात. आता लोक समजून चुकलेत आणि एक प्रकारचा रोष दिसून येतोय बीजेपीच्या विरोधात लोकांमध्ये, तो तुम्हाला दिसून येईल.
Bureau report, SBN Marathi, Solapur.